आई वडील हे आपल्या जीवनातील पहिले आणि सर्वात महत्त्वाचे गुरु आहेत. ते आपल्याला जगासमोर आणतात आणि त्याबद्दल प्रत्येक मूलभूत नकारात्मक आणि सकारात्मक गोष्टींशी परिचय करून देतात. आई वडील हे आपल्या आयुष्यात आपल्या पाठीशी उभे राहतात आणि यशस्वी जीवनासाठी सर्वोत्तम निर्णय घेण्यास मदत करतात. हिंदू धर्मात भगवान दत्तात्रय यांना ब्रह्मा, विष्णू आणि महादेव या त्रिदेवांचे स्वरूप मानले गेले आहे. पौराणिक मान्यतांनुसार भगवान दत्तात्रय विष्णूचा सहावा अवतार मानला जातो. दत्तात्रय हे तीन प्रकारांमुळे कलियुगातील देवता मानले जातात. असे मानले जाते की भगवान दत्तात्रयांची उपासना केल्यास तीनही त्रिमूर्तींची उपासना केल्याचे फळ मिळते. गुरु शिष्य परंपरेनुसार गुरु शिष्याला सर्व काही देऊ शकतो. गुरु तो असतो जो जाणीवपूर्वक परमात्म्याची प्रखर जिवंत उपस्थिती आपल्या आत वाहून नेतो आणि ही उपस्थितीच गुरुला खरा गुरु बनवते. श्री गुरु दत्तात्रय यांचे एक नाही, दोन नाही, तर चक्क चोवीस गुरु होते. जसे श्री गुरु दत्तात्रयांचे चोवीस गुरु होते तसेच ते आपलेही होऊ शकतात. तर चला तर मग या व्हिडिओमध्ये आपण श्री दत्तात्रयांचे कोणते चोवीस गुरु होते आणि त्यांना आपण कसे गुरु करू शकतो ते पाहूयात. श्री दत्तात्रयांचे चोवीस गुरु. एक, सूर्य. सूर्याचा गुण आहे निष्पक्षपातीपणा. सूर्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात आणून निष्पक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्यांचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. ज्याप्रमाणे सूर्य एकच असून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या रूपात दिसतो, तसाही आत्माही एकच असतो, परंतु त्याची अनेक रूपे बघायला मिळतात. जसे सूर्य जलाचा संचय करून परोपकारार्थ त्याचा भूमीवर वर्षाव करतो, त्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त संचय करून सर्वांना त्याचा लाभ द्यावा. दोन, पृथ्वी. पृथ्वीचा गुण आहे सहनशीलता. मनुष्याने पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वंद्व सहिष्णू असावे. पृथ्वी आपल्याला सहनशीलता व परोपकाराची भावना शिकवते. तीन, वायू. वायूचा गुण आहे विरक्ती. वायू जसा कधीही थांबत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपले व्यवहार थांबवू नये. जसे जागा चांगली असो किंवा वाईट, वायूचे मूल रूप स्वच्छता आहे. तसेच आमच्यासोबत चांगले लोक असो किंवा वाईट, आपल्याला आपला चांगुलपणा सोडायचा नाही. चार, आकाश. आकाशाचा गुण आहे अचलता. आत्मा हा आकाशाप्रमाणे निर्विकार, एक सर्वांशी समत्व राखणारा, निसंग, अभेद्य, निर्मळ, निर्विवाद, अलिप्त आणि अचल आहे. प्रत्येक परिस्थितीत आणि काळात मोहापासून दूर राहण्याची शिक्षा आकाशाकडून मिळते. पाच, पाणी. पाण्याचा गुण आहे स्नेहभाव. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वांसमवेत स्नेहभावाने वागावे, कोणाचाही पक्षपात करू नये. मनुष्याने पाण्याप्रमाणे नेहमी मधुर आणि पवित्र राहावे.
सहा. अग्नी. अग्नीचा गुण आहे पवित्रता. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. अग्नी मनुष्याला परिस्थिती कशीही असो त्या परिस्थितीत स्वतःला समायोजित करण्यास शिकवते. सात. चंद्र. चंद्राचा गुण आहे विकार बाधा न होणे. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत अमावस्या पौर्णिमा आल्यावरही उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधत नाही, त्याप्रमाणे आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होऊ शकत नाहीत. आठ. मृग. मृगाचा गुण आहे मोह त्याग करणे. पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरी मृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो. हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. मृग आपल्या मस्तीत लुब्ध होऊन इतका धुंद होऊन जातो की त्याला मस्तीत तो आपले प्राण परस्वाधीन करतो. त्याने ही शिक्षा मिळते की कधीच मोहात अडकू नये आणि बेपर्वा होऊ नये. आठ. समुद्र. समुद्राचा गुण आहे परोपकारपणा. समुद्राप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माहीन राहून सुख उपभोगांचा लाभ झाल्याने सुखी होऊ नये आणि दुःख कोसळल्याने दुःखी होऊ नये. सदैव आनंदी राहावे. समुद्राच्या लाटा निरंतर गतिशील असतात, तसेच जीवनातील चढउतार आम्हाला खुश आणि गतिशील राहायला हवे. नऊ. पतंग. गुण मोह त्याग करणे. ज्याप्रमाणे दिव्याच्या मोहात पतंग जळून मरतो, त्याप्रमाणे स्त्री विलास करता मनुष्य पतंगाप्रमाणे आपला विनाश करून घेतो. तसेच जसे पतंग आगीकडे आकर्षित होऊन जळून जातो, तसेच रंगस्वरूपाचे आकर्षण आणि खोट्या मोहात अडकले नाही पाहिजे. दहा. हत्ती. हत्ती बलवान असला तरी त्याला वश करण्यासाठी काष्टीची एक हत्तीनीमुळे तो खड्ड्यात पडतो आणि सहजपणे मनुष्याच्या हातात सापडतो. त्याचप्रमाणे स्त्री सुखात लुभणारा पुरुष त्वरित बंधनात येऊन पडतो. आयुष्यात इंद्रिय विकारांना वश करणे अत्यंत आवश्यक आहे. अकरा. मधमाशी. गुण आहे संचय करणे. मधमाशी पुष्कळ कष्ट करून पोळे बनवून त्यात मध साठवते, परंतु एक दिवस हाच मध संचय अचानक कोणीतरी येऊन पोळ्यांसह घेऊन जातो. त्याने ही शिक्षा मिळते की आवश्यकतेहून अधिक संचय करणे हे योग्य नाही. तर ही होती श्री गुरु दत्तात्रयांची पहिले अकरा गुरु. यापुढची माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.